नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस भरती संदर्भातलं जे आहे तर ते 6 ऑगस्ट 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 संदर्भातलं. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 पोलीस शिपाई चालक पदाची अंतिम निवड यादी जी आहे तर त्याच्या संदर्भातलं मुंबई पोलीस शिपाई चालक पदावर अंतरिम निवड यादी व उपरोक्त संदर्भात प्रसिद्ध करण्यात आली. सदर अंतरिम निवड यादीतील अनुषंगाने कागदपत्र पडताळणीसाठी घेण्यात आली असून सदर कागदपत्र पडताळणी अपात्र ठरलेल्या उमेदवाराची निवड रद्द करण्यात आलेली आहे. तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 प्रक्रियेतील पोलीस शिपाई चालक पदासाठी 917 रिक्त पदांसाठी शासन निर्णय क्रमांकानुसार जे आहे 27/2/2024च्या, तर त्याच्यानुसार जे आहे तर ते प्रतीक्षा यादीतील उमेदवार जे आहेत तर ते निवड यादीमध्ये साठी घेण्यात आलेले आहेत. तर पोलीस शिपाई चालक पदासाठी अंतिम निवड यादी तयार करण्यात आली असून सदर अंतिम निवड यादी कट ऑफ सोबत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण अपडेटीची माहिती जी आहे तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातली, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर कॅटेगरीनुसार जो कट ऑफ आहे तर तो लावण्यात आलेला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, जनरलचा जो आहे एससीचा कट ऑफ 119 आहे, एसटीचा 64, व्हीजेएचा 28 आहे, एनटीबीचा 23, एनटीसीचा 32, एनटीडी 18 आहे, सोशल बॅकवर्ड क्लास 18 आहे, ओबीसी 174 आहे, सोशल एज्युकेशनल बॅकवर्ड क्लास 92 आहे, इकॉनॉमिकली विकर सेक्शन 92 आहे आणि ओपनचा 257 जे आहे तर व्हॅकन्सी होत्या. तर कट ऑफ जो आहे तर तो एससीचा 124 आहे, एसटीचा 120 आहे, व्हीजेएचा 130 आहे, एनटीबी होमगार्ड जे आहे तर ते कट ऑफ जो आहे तर तो कॅटेगरीनुसार लावण्यात आलेला आहे. तर तुम्ही व्यवस्थित बघू शकता, तर डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. त्यानंतर general, woman, sport, project affected, earthquake affected, ex serviceman, part time 10% आहे, पोलीस चाइल्ड आहे, होमगार्ड आहे, असे कॅटेगरीनुसार जो आहे तर तो कट ऑफ लावण्यात आलेला आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 अंतिम निवड यादी जी आहे तर ते अशा प्रकारे आहे. Application number, exam slip number, कॅन्डिडेटचं पूर्ण gender आहे, date of birth, application caste, application category, त्यानंतर अप्लाय कॅटेगरी आहे, त्यानंतर फिजिकलचे मार्क्स आहेत, रिटनचे मार्क्स आहेत, टोटल मार्क्स आहेत आणि सिलेक्शन ओपन कॅटेगरीनुसार, सिलेक्शन कॅटेगरीनुसार संपूर्ण यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. 6 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीची अंतिम निवड यादी जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातली आलेली महत्त्वाची अपडेट आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गेले होते आणि त्यानंतर अपात्र ठरलेल्या उमेदवारांच्या जागी जे आहेत ते नवीन उमेदवार घेण्यात आलेले आहेत, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातली संपूर्ण माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते मी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.